संत तुकाराम महाराज बीज निमित्त पालखी मिरवणूक संपन्न. राष्ट्रीय संत तुकाराम महाराज बीज गौरव दिनानिमित्त आज सायंकाळी 4 वाजता धुळे शहरातून पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. तर सदर या कार्यक्रमाचे आयोजन श्री संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम बीज समितीच्या वतीने करण्यात आले होते. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी आमदार शरद पाटील यांच्या घराजवळ असलेल्या जुने धुळ्यातील गली नंबर 12 येथील दुर्गादेवी मंदिर येथून या मिरवणुकीस पालखी मिरवणुकीस सुरुवात झाली. सायंकाळी 5 वाजता या मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळेस पालखी पूजन करून या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांचा जयघोष करीत टाळ मृदुंगांच्या गजरात संपूर्ण धुळे शहरातून जुने धुळे सुभाषचंद्र बोस पुतळा, महात्मा गांधी पुतळा, कराचीवाला खुंट मार्गे जुनी महानगरपालिका, गुरुशिष्य स्मारक या ठिकाणी या पालखी मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचे सुपुत्र डॉक्टर राहुल भामरे, माजी आमदार शरद पाटील, शिवसेनेचे नेते हिलाल अण्णा माडी, राष्ट्रवादीचे रणजित राजे भोसले, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, निशा चौबे, हिरामन गौडी, मनोज मोरे, ज्ञानेश्वर गजमल पाटील, कमलाकर नाना पाटील, गोरख पाटील, नानासाहेब कदम, बंडू पाटील आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ये पालखी मिरवणूक अतिशय उत्साहात नाचत गाजत संत तुकाराम महाराज यांचा जयघोष करीत मिरवणूक काढण्यात आली.
मी बोलू.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
हरी तुकाराम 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 तुकाराम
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 हरी तुकाराम तुकाराम. मी बोलू.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
हरी तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुम्ही ना एक तर असे मागे एकदम मागे या एक मिनिट. हो सर, थांबा हो. बाईट घेतली का काय?
मी बोलू.
तुकाराम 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 तुकाराम
गौरा आहे ना बस.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
हरी तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
हरी तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
टाळ. रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम. साते कुळ शुद्ध
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
पुण्याची गणना कोणा करी
हरी उच्चारणी अनंत पापन.
जातील लयाची क्षण मात्रे
मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
पुण्याची गणना कोणा करी
सीता व्रताने भाव विनाश.
वायाची उपाधी करीती जना
भावा बळया कळे रविना कळे,
करतया भवे जैसा हरी
परी आचार वगेता भूमीवरी.
येत बरोबरी साधना तैसे
ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण.
दिजले पुन्हा
हरी मुखे मन हरी मुखे समाधी हरी समज के
न साधेल संकल्प बुद्धी.
वर्षापासून साला बाजारवर तुकाराम बीज काढतो व चांगल्या प्रकारे शोभायात्रा काढतो. सकाळी निर्वाणीचा अभंग असतो. सकाळी 12 वाजता निर्वाणीचा अभंगाचा कार्यक्रम होतो व संध्याकाळी 5 वाजता पालखी मिरवणूक दरवर्षी काढतो. सर्व समाज बांधव, बहुजन समाज सर्व या कार्यक्रमास उपस्थित असतो. सर्व बहुजन समाजाचं याच्यात योगदान असतं. समाजाची सर्व मंडळी येते आणि कार्यक्रम एक उत्साहात पार पाडतो.
कुठून कशी आहे मिरवणूक?
इथून गली नंबर 12 दुर्गा माता मंदिरापासून तर सरळ गांधी पुतळा, गांधी पुतळ्यावरनं आग्रा रोड गुरु शिष्य स्मारकजवळ समाप्त होते.